हॅलो नमस्कार. गेले 2 दिवस झाले व्हिडिओ अपलोड केले नाहीत, कारण घरातील कामं, सण असला रे घरातील कामं आवरत नाहीत, त्यामुळे व्हिडिओसुद्धा करणं जमत नाही. आता मी घरामध्ये थोडंसं म्हणजे लक्ष्मीपूजन करून घेतलं होतं, तर बघू शकता इथं तुम्ही. आमच्याकडे इथं कोणीही लक्ष्मीपूजन करत नाहीत, कारण श्रावण महिन्यामध्ये वरमहालक्ष्मी असतं तेच केलं जातं, त्यामुळे लक्ष्मीपूजन कोण करत नाही. तर याचा जो मुहूर्त होता तो 6च्या नंतर होता, त्यामुळे 5च्या अगोदर मी या पूर्ण जे आहे ते मांडणी करून घेतली आणि त्यानंतर मग पूजा करून घेतली. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. आता इथं अशा पद्धतीने मी जी लक्ष्मीपूजा होती ती करून घेतली. आणि एक मीशोवरून मी पार्सल मागवलं होतं साडीचं, त्याच्यासाठी मुलीचा ड्रेससुद्धा शिवायचा होता. तर मी दिवाळीच्या आदल्या दिवशी हा ड्रेससुद्धा शिवून घेतला, कारण खूप गडबड होती घरातील कामं आणि हा परत अर्जंटमध्ये ड्रेस शिवायचा. तर बघू शकता अशा पद्धतीचा मी ड्रेस शिवला आहे. कसा झाला आहे ड्रेस नक्की सांगा. त्यानंतर लक्ष्मीची जर मी घरच्या ओटी भरली होती, आता माझीसुद्धा इथं ओटी भरली आणि बाहेरच्या मी सवासणीसुद्धा बोलवल्या होत्या, त्यांच्यासुद्धा ओट्या भरून घेतल्या. तर असा गेला माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.